श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळीचा पाचवा आणि शेवटचा दिवस असतो तो म्हणजे भाऊबीज. तर उद्या वार गुरुवार आणि दिनांक असणार आहे तेवीस ऑक्टोबर. या दिवशी आपल्याला भाऊबीजेचा शेवटचा दिवाळीचा स दिवस जो आहे तर तो साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्याला आपल्या बहीण जी आहे तर ते आपल्या भावाचं औक्षण करत असते आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. हा दिवस बहीण आणि भावाच्या नात्याचं प्रतीक असलेला हा सण अतिशय प्रेमाने साजरा केला जातो. याला काही ठिकाणी यमद्वितीया असंही म्हणतात. या दिवशी बहीण आपल्या भावाला औक्षण करून त्याचं दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुख समृद्धी यासाठी प्रार्थना करत असते. तर या दिवशी आपल्याला चुकूनही या दोन तासाच्या राहू काळात भावाचे औक्षण करायचे नाहीये. तर भाऊबीजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर औक्षण कसे करावे अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पौराणिक कथेनुसार यमराज म्हणजेच मृत्यूचे देव यांनी त्यांची बहीण यमुना यांच्याशी हा सण संबंधित आहे. असं सांगितलं जातं की एकदा यमराज आपल्या बहिणीकडे खूप दिवसांनी भेटायला गेले. त्यावेळी यमुनाने भावाचं औक्षण करून त्याला अन्न दिलं आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. यमराजाने प्रसन्न होऊन बहिणीला वर मागायला सांगितलं. तेव्हा तिने म्हटलं, आजच्या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीकडे जाईल आणि त्याचं औक्षण करेल त्याला मृत्यूचं भय राहणार नाही. त्या दिवसापासून हा दिवस यमद्वितीया म्हणून साजरा होऊ लागला, जो आज भाऊबीज म्हणून ओळखला जातो. बहीण भावासाठी या दिवशी थाळी सजवते. त्या थाळीमध्ये आपण कुंकू, अक्षदा, दिवा, फुलं, मिठाई आणि नारळ ठेवले जातात. भाऊ घरात आल्यावर त्याचं औक्षण आणि आरती केली जाते. भावाला टिळक लावून अक्षदा ओवाळून त्याच्यासाठी प्रार्थना केली जाते. माझ्या भावाचं आयुष्य दीर्घ असो, तो सदैव आनंदी राहो अशी प्रार्थना केली जाते. बहीण भावाला गोड पदार्थ आणि भोजन खायला देते. भाऊ बहिणीला भेटवस्तू किंवा पैसे देतो. प्रेम आणि आदर या नात्यांमधून आपल्याला बघायला मिळतो. भाऊबीज आपल्याला भावंडांमधील नातं अधिक घट्ट करण्याची संधी देते. या दिवशी बहीण आणि भाऊ एकमेकांबद्दलचा स्नेह, कृतज्ञता आणि जबाबदारीची व्यक्तता करतात. हा सण नात्यांचा नाही तर संस्कार, प्रेम आणि परस्पर आदराचा उत्सव आहे. बहीण भावाच्या आयुष्यासाठी प्रार्थना करते.
भाऊ बहिणीचं रक्षण करण्याची प्रतिज्ञा करतो. घरात प्रेम, ऐक्य आणि सौख्य वाढते. या दिवशी भाऊबीज आली रे आली, भावाला औक्षण करायला बहीण धावली, अशा गोड वातावरणात हा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. पण त्याचबरोबर आपण ज्या वेळेस एखादा सण साजरा करत असतो त्याचा शुभ मुहूर्त बघणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर उद्या असणार आहे भाऊबीज आणि भाऊबीजमध्ये आपण प्रत्येक बहीण जी आहे तर ती आपल्या भावाचं औक्षण करत असते. पण हा जो दोन तासाचा राहू काळ आहे, या दोन तासाच्या राहू काळात चुकूनही आपल्याला भावाला जे आहे तर ते ओवाळायचं नाही आहे. जर आपण या दोन तासाच्या राहू काळात भावाला ओवाळलं तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. भाऊबीजेच्या दिवशी राहू काळात भावाला ओवाळणे अत्यंत अशुभ मानले जाते. हिंदू पंचांगानुसार राहू काळ हा काळग्रह गृहा राहूच्या प्रभावाखाली असतो. राहू हा ग्रह छायाग्रह असल्याने त्याचा प्रभाव अस्थिरता, मतभेद आणि अडथळे निर्माण करणारा मानला जातो. म्हणून या काळात कोणतेही शुभ कर्म जसे की पूजा, प्रवास, औक्षण असे निषिद्ध मानले जाते. भाऊबीजेच्या दिवशी बहीण भावाला ओवाळते तेव्हा ती त्याच्या दीर्घायुष्य आणि आरोग्य आणि यशासाठी प्रार्थना करते. पण जर हे औक्षण राहू काळात केले तर त्या प्रार्थनेचा शुभ परिणाम कमी होतो असं आपल्याला शास्त्र सांगतं. त्यामुळे परंपरेनुसार राहू काळ सोडून आपल्याला भावाचं जे औक्षण आहे तर ते करा करायचं असतं. आणि राहू काळ टाळून जर आपण भावांचं औक्षण केलं तर भावाला ओवाळताना शुभ ग्रहांचा परिणाम आपल्यावरती आणि भावावरती पडतो आणि त्यामुळे नातं अधिक घट्ट, प्रेमळ आणि सुरक्षित आणि सौख्यदायी बनते असा आपल्याला शास्त्र पुराणांमध्ये सांगितलं जातं. आता भावाचं औक्षण कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती तुम्हाला स्वच्छ एखादा कपडा टाकायचा आहे. पाटाच्या भोवती छान अशी रांगोळी तुम्हाला काढायची आहे. त्यानंतर स्वच्छ नवीन कपडे घालायचे आहे. बहिणीनेही नवीन कपडे घालावे, भावाने सुद्धा नवीन कपडे घालावे. त्यानंतर आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये आता कोणकोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत बघा. या दिवशी गव्हाच्या पिठाच्या दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे आपल्याला गव्हाच्या पिठाचा दिवा जो आहे तर तो यामध्ये बनवून ठेवायचा आहे. त्याच्या कडेने जे दोन गव्हाच्या पिठाचे मुटके तयार केलेले जातात बघा, ज्या पद्धतीने आपण यम दिवा लावतो धनत्रयोदशीला, तिथे आपण काय करतो की दोन गव्हाच्या पिठाचे मुटके तयार करतो आणि तेही कडेने ठेवतो. अशाच पद्धतीने आपल्याला दोन गव्हाच्या पिठाचे मुटके जे असतात तर ते तयार करायचे असतात, तेही ते मग तुम्हाला त्या दिव्याच्या कडेने ठेवायचे आहे. त्याचबरोबर या ताटामध्ये तांदूळ ठेवायचे आहे. दिवा हा तेलाचा असावा, तुपाचा चुकूनही नसावा. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक रुपयाचं एक नाणं, सुपारी ठेवायची आहे, थोडासा कापूस ठेवायचा आहे. कापूस कशासाठी तर आपला भाऊ हा कापसासारखा म्हातारा व्हावा यासाठी हा कापूस ठेवला जातो. सुपारी ही आपल्या भावाला दीर्घायुष्य आणि अखंड आयुष्य लाभावं यासाठी सुपारी ठेवली जाते आणि तांदूळ हे भावाला सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करते म्हणून तांदूळ ठेवले जातात. त्यानंतर आपल्याला भावाला तिलक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भावाचे जे औक्षण आहे तर ते व्यवस्थितपणे शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ज्या पद्धतीने औक्षण करत असाल त्या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. कापूस जो घेतलेला आहे तर तो भावाच्या डोक्यावरती तुम्हाला थोडासा टाकायचा आहे आणि त्यानंतर तीन वेळेस आपल्याला ताट जे आहे तर ते आपल्याला भावाचं औक्षण ह्या ताटाच्या साहाय्याने करायचं आहे आणि त्यानंतर ताट खाली ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नारळ हे भावाच्या हातामध्ये द्यायचं आहे. त्याचबरोबर करगोटा जो असतो तर तो सुद्धा तुम्हाला भावाला द्यायचा आहे. अशा पद्धतीने हे औक्षण जे आहे तर ते केलं जातं. आता त्यानंतर या दिवशी राहुकाळ जो आहे तर तो कधी असणार आहे तर ते आपण बघूया. या दिवशी असणार आहे वार गुरुवार आणि गुरुवारच्या या दिवशी राहुकाळ जो आहे तर तो दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासनं ते चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. सुमारे पावणे दोन तासांचा हा राहुकाळ असणार आहे आणि या राहुकाळामध्ये तुम्हाला चुकूनही आपल्या भावाचं जे औक्षण आहे तर ते करायचं नाहीये. तर आता आपण भाऊबीजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो आपण जाणून घेऊया. तर या दिवशी बघा द्वितीया तिथी जी आहे तर ती बावीस ऑक्टोबरला सुरू होऊन ती तेवीस ऑक्टोबरला संपेल. तर शुभ मुहूर्त हा सकाळी दुपारी असणार आहे. दुपारचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो एक वाजून तेरा मिनिटांपासून ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही नक्कीच आपल्या भावाचं जे औक्षण आहे तर ते करू शकता आणि या शुभ मुहूर्तामध्ये जर तुम्ही भावाचं औक्षण केलं तर त्याचे चांगले परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर सर्व इडापिडा, दुःख, संकटे, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होताना तुम्हाला दिसून येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.